मराठ्यांचं मागासलेपण तपासण्यासाठी मागासवर्ग आयोगानं हाती घेतलेल्या सर्वेक्षणाला राज्यभरात सुरुवात झाली. यासाठी एक खास ॲप विकसित करण्यात आलंय आणि यासाठी प्रगणकांची नेमणूक देखील करण्यात आली. पण या ॲपमध्ये अनेक तांत्रिक अडचणी येत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे आरक्षणाला विलंब होणार का हा प्रश्न आहे. पाहूया एक रिपोर्ट. मराठ्यांचं मागासलेपण तपासण्यासाठी राज्यभर सर्वेक्षण, कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत सरकारच्या हालचाली, तांत्रिक अडचणी, सर्वेक्षण वेळेत पूर्ण होणार? राज्यातील मराठा समाजाचं आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगानं हाती घेतलेल्या सर्वेक्षण मोहिमेला सुरुवात झाली. 8 दिवस चालणाऱ्या या मोहिमेत जवळपास 2.5 कोटी मराठा आणि खुल्या प्रवर्गातील कुटुंबांचं सर्वेक्षण करण्यासाठी 1.25 लाख प्रगणक आणि अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजानं गेल्या 7 महिन्यांपासून आंदोलन छेडलंय. हे आंदोलन आता मुंबईच्या दिशेनं निघालंय. येत्या 26 जानेवारीपासून मुंबईत आमरण उपोषण करण्याचा इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय. सरकारनं एकीकडे जरांगे पाटलांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू केलाय, दुसरीकडे मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. यापूर्वी मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण रद्द करताना सर्वोच्च न्यायालयानं राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालातील त्रुटींवर बोट ठेवलं होतं. सर्वोच्च न्यायालयानं आरक्षण रद्द करताना दाखवलेल्या त्रुटी दूर करण्यासाठी मागासवर्ग आयोगानं पुन्हा एकदा मराठा समाजाचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी सर्वेक्षण मोहीम राबवण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार 23 ते 31 जानेवारी दरम्यान 36 जिल्हे, 27 महानगरपालिका आणि 7 अर्धसैनिक वसाहती म्हणजेच कॅन्टोन्मेंट बोर्ड यामध्ये हे सर्वेक्षण होणार आहे. गावनिहाय घरोघरी जाऊन प्रगणक आणि पर्यवेक्षक सर्वेक्षण करणार आहेत. हे सर्वेक्षण करताना केवळ मराठा किंवा खुल्या प्रवर्गातील कुटुंबांचंच सर्वेक्षण करण्यात येणार आहे. या सर्वेक्षणासाठी आयोगाकडून खास ॲप विकसित करण्यात आले. त्यात नाव, गाव अशा मूलभूत माहितीसोबतच काही प्रश्न विचारले जाणार आहेत. तुम्ही मराठा आहात का? आपण मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा कुणबी आहात का? मराठा नसल्यास कोणत्या जाती धर्माचे आहात?
गावाला जोडणारा रस्ता आहे का? गाव बारमाही रस्त्यानं जोडलं आहे का? कुटुंबाचा व्यवसाय, सरकारी सेवेतील प्रतिनिधित्व, कुटुंबात कोणी लोकप्रतिनिधी आहे का? कुटुंबाची आर्थिक स्थिती, घराचं क्षेत्रफळ, घरातील पेयजल स्रोत, शेतजमीन मालकीची आहे का? गेल्या 15 वर्षात कर्ज घेतलं आहे का? तुमच्याकडे कोणत्या रंगाचं रेशन कार्ड आहे? असे 183 प्रश्न विचारण्यात येणार आहेत.
जे आज मराठा सर्वेक्षण संदर्भात जे प्रगणक गाव पातळीवर आलेले आहेत किंवा शहरातही आलेले आहेत, तर त्यांना ॲप हँडल करताना येणाऱ्या अडचणी त्या त्यांना अवगत करण्यात आलेल्या आहे.
पण सर्वेक्षणात काही तांत्रिक अडचणी येत आहेत, त्यामुळे निर्धारित वेळेत हे सर्वेक्षण पूर्ण होणार का हा प्रश्न आहे. Bureau report, Saam TV news. दरम्यान मुंबईत बसून आरक्षण मिळतं का असा सवाल करत मंत्री दीपक केसरकर यांनी जरांगे पाटलांवर अप्रत्यक्ष निशाणा साधलाय. मराठा आरक्षणासाठी जरांगे यांनी मुंबईच्या दिशेनं कूच केलंय. जरांगे हजारो मराठ्यांसह मुंबईत 26 जानेवारीला येणार आहेत आणि आमरण उपोषण करणार आहेत. या सगळ्या त्यांच्या पद मोर्चाच्या पार्श्वभूमीवर दीपक केसरकरांनी हा सवाल केला. मुंबईत बसून आरक्षण मिळतं का असा अप्रत्यक्ष टोलाच त्यांनी लगावलेला आहे.
आणि त्याच्यामुळे सकारात्मक असा रिस्पॉन्स त्यांच्याकडून मिळाला तर आपल्याला इथं बसून किंवा मुंबईत बसून हे करता येणार नाही. त्याच्यासाठी प्रत्येकाने गावामध्ये असायला लागेल. प्रत्येक गावामध्ये दवंडी दिलेली आहे. ह्याचा अर्थ शासन पूर्णपणे सकारात्मक.